तुमची सुद्धा शेत जमीन रासायनिक खते वापरून नापीक होऊ लागली आहे. मग आता तुमच्या शेत जमिनीला गरज आहे चांगल्या प्रकारच्या सेंद्रिय खतांची. त्यामध्ये एक नंबर चांगले सेंद्रिय खत म्हणजे गांडूळ खत. तर आज मी आलोय पालवी अॅग्रो सर्व्हिसेस यांनी चालू केलेल्या गांडूळ खत या प्रकल्पाला भेट द्यायला. शेती सेवा केंद्र चालवत असताना शेतकऱ्यांच्या समस्या व उत्पादनात वाढ व्हावी या हेतूने शेती सेवा केंद्राच्या अनुभवावरून समृद्ध शिवारासाठी व शाश्वत शेतीसाठी शहाजी पाटील यांनी पोशिंदा ॲग्रो जीवाणू समृद्ध गांडूळ खत चालू केले. यांच्या गांडूळ खताचा वापर केल्यामुळे भरपूर शेतकऱ्यांच्या उत्पादनामध्ये वाढ दिसून आली आहे. तसेच जमिनीचा कस सुधारण्यामध्ये खूपच मदत झाली आहे. दादा, तुम्ही पोशिंदा ॲग्रो सर्व्हिसेसचे गांडूळ खत वापरले काय?
हा, ह्या प्लॉटसाठी आपण सगळं टोटल सर्व्हिस पोशिंदा ॲग्रोवाल्यांचीच वापरलेली आहे.
तरी गांडूळ खत वापरल्यानंतर काय फरक वगैरे?
गांडूळ खतानंतर आता आपला हा अकरा महिन्याचा बियाणे प्लॉट आहे. पूर्वी शेत जमीन आपली क- कठीण आलेली, नांगरताना वगैरे त्रास होत होता. तो गांडूळ खत वापरल्यानंतर आपल्याला रिझल्ट जमीन भुसभुशीतपणा जमिनीला पहिल्यापेक्षा जास्त आला आहे.
दादा, तुम्ही म्हणला शेती तुमची भुसभुशीत झालेली आहे, तुम्ही दाखवू शकताय काय जरा?
हा, गेल्या वर्षी आपण ह्या प्लॉटसाठी गांडूळ खत वापरलेलं आहे. आता मशागतीनंतर तुम्ही बघू शकता किती फरक पडला आहे. ही जमीन पूर्ण भुसभुशीत झाली पहिल्यापेक्षा.
विषमुक्त शेती व विषमुक्त माती याकरिता गांडूळ खताचा वापर करणे ही काळाची गरज त्यांनी समजून घेऊन पोशिंदा ॲग्रो सर्व्हिसेस हा प्रकल्प सुरू केला असून याचा शेतकऱ्यांना भरपूर फायदा होत आहे. चला तर मग आपली शेती व माती विषमुक्त बनवूया. पोशिंदा ॲग्रो सर्व्हिसेसचे गांडूळ खत वापरूया. गांडूळ खतासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर लवकरात लवकर संपर्क साधा आणि तुमचे शिवार सुद्धा समृद्ध बनवा. तर एकदा नक्कीच भेट द्या पोशिंदा ॲग्रो सर्व्हिसेस, नवे पारगाव. आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी सिनेमॅटिक आखी युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामलाही फॉलो करा. धन्यवाद.